हाय हॅलो नमस्कार, Aditya Khadse यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग गाईस. आणि आजचा आहे सॅटर्डे. तर गाईस आता थोड्या वेळामध्ये जातो ताई मी ऑफिसला. ताई आंघोळीला गेली आहे आणि मला दूध मांडायला सांगितलं आहे ताईनं. दूध मांडलं आहे. काय नाही, थोड्या वेळामध्ये आम्ही ऑफिससाठी निघतो. बाय. अर्ध अर्ध तोलाचा. बाय बाय. ताई ऑफिसला आलो आहे आता मी. रोहिणी ताईला ड्रॉप केलं तिच्या ऑफिसला, मी माझ्या ऑफिसला आलो आहे. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो काहीच. मला सर्दी झाली आहे आणि काल थोडं बरं पण नव्हतं वाटत होतं मला. गोळ्या घेतल्या आहे मी. तुम्हाला टी ब्रेकमध्ये भेटतो गाईस. गाईस टी ब्रेक झाला आहे, टी ब्रेकसाठी बाहेर आलो आहे आता मी. चल ना रोहित, नाश्ता करके आते. क्यों क्या हुआ? कॉफ़ी पी रहा? नाश्ता करके आता ना, पंद्रह मिनट का ही ब्रेक है ना, बीस मिनट का. चल ना, क्या हुआ? कॉफ़ी पी रहा? साथ तो चल. अरे धूप तो ले, चल चल ना.
नहीं नहीं, आओ ना उधर से आओ ना.
अरे थंडी भी बहुत है, चल चल आते. तर गाईस आता आम्ही नाश्ता करून येतो. तू
काम ही नहीं है.
नाश्ता केला आहे आणि चॉकलेट्स पण घेतले आहे मी. अंदर अलाउड नाही आहे बट मी घेऊन जातो, खायला पाहिजे. फोन पण अलाउड नाही आम्हाला. तर गाईस आता मी जातो. टी ब्रेक तर झाला आहे, नाश्ता केला आहे मी. आता काय नाही, लंच ब्रेक पण भेटतो भेटतो तुम्हाला. आज सॅटर्डे एक तर गाईस. तो रोहित असून मी जेवायला जात आहे, भूक लागली आहे आणि मला झोप येत आहे आज पण. काय माहिती काय झालं आहे मला. आज लो लो फील होत आहे एकदम, खूप वीक वाटत आहे मला. असं वाटतं आहे की मला काहीतरी मेडिसिन घ्यावं लागेल. ऑफिस सुटल्यानंतर बघतो काहीतरी मेडिसिन घेऊन घेणार मी. तर जातो आम्ही जेवायला कॅन्टीन. अरे वो वाली नाही चलती है, नाही चलते हो. तर आता जातो आम्ही वर कॅन्टीनला आणि जेवण करतो. जेवणामध्ये ताईनं दिली आहे मटकी, चपाती आणि केक अजून चिवडा आहे. आणि रोहित पण सोबत आहे. आम्ही जेवण करतो आता. हाय गाईज, आम्ही जेवण केलं आहे. रोहित पण जेवला आहे, मी पण जेवला आहे. मटकी आणली होती आज, मटकीची भाजी. पसंत नाही तेरे को? हां. याला नवीन नवीन जेवण दिसते, म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे जेवण. तो बिहारचा आहे, तो बोलते की नवीन नवीन भाज्या आहे, खूप चांगल्या आहे तुमच्या इकडल्या भाज्या. पसंत आते हमारी इधर की सब्जियाँ तुम्हाला? एक नंबर. ठीक आहे, एक नंबर. तर गाईज आता आम्ही परत काम करतो आणि तुम्हाला भेटतो काम सुटल्यानंतर. चला काही जस्ट माझं ऑफिस झालं आहे, आता वाजले आहेत साडेसात. सो मी आता पार्किंगमध्ये जातो, स्कूटी काढतो आणि ताईला घेऊन घरी जातो. ताई पण ऑफिसच्या बाहेर वाट बघत आहे, तर मी जातो घरी.
तिचा फोन आला होता मला.
तर गाईज, आम्ही घरी आलो आहे, ताई अजून मी.
नाही नाही नाही.
ताई सत्यमावासोबत बोलत आहे आणि आता मी जेवण करणार आहे.
हम्म, हम्म,
आणि जेवणामध्ये आहे आज खिचडी, तिखट खिचडी.
हम्म,
तुम्ही बोलत असेल की हे रात्रीचा
हम्म. पण तुमच्या बोलण्यात ती काळजी दिसते ना.
गाईज, तुम्ही बोलत असेल की हे रात्री जास्तीत जास्त खिचडी का बरं खातात? बघा, आम्हाला आवडती खिचडी, खूप जास्त आवडती, म्हणून खातो आम्ही.
हम्म,
खूप मस्त आहे खिचडी. या खिचडीला बघून मला एकच आठवते, माझ्या शाळेमधली खिचडी.
हम्म.
खरं मी घरी घेऊन यायचो, न्यू इंग्लिशमध्ये भेटायची खिचडी, मस्त घरी आणायचो, घरी पण खायचो आणि स्कूलमध्ये तो खूप खायचो, माझे फ्रेंड्स मी खूप खायचो.
नाही नाही, मी कोणतंच नाही बोलत.
तर आता मी जेवण करतो. काहीच माझं जेवण झालं आहे, मी आता औषध घेतो. घरी येता येता औषध घेऊन आलो होतो. मला थोडंसं बरं नाही वाटत आहे, सर्दी वातावरण झालं आहे ना तसं पुण्याचं, त्यामुळे. गाईज, मी गोळी घेतली आहे, घरी आलो, जेवण केलं. आणि गाईज, तुम्हाला एक गुड न्यूज सांगायची होती. गुड न्यूज ही आहे की त्या दिवशी बघा पंधरा लाखाची केस झाली होती माझी डिस्पॅच. सो आज माझी थर्टी एट लाखची डिस्पॅच झाली आहे केस. म्हणजे टोटल मिळून माझा जो टार्गेट होता पन्नास लाखाचा तो कंप्लीट झाला आहे. म्हणजे फिफ्टी थ्री लाख झाले आहे माझे. सो पन्नास लाख तर कंप्लीट झाला आहे. मला वन सी आर करायचं आहे. वन सी आरची तयारी चालू आहे आता. पन्नास लाख तर झाले आहे. आज आला आहे थर्टी एट लाखचं अप्रुव्हल. तर गाईस, आता काही नाही, आराम करतो. आज सॅटरडे होता, नाक बंद झालं आहे माझं सर्दीमुळे. तर गाईस, मी आराम करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye guys, good night.